मनसेचे पक्षाचे विश्वासू संजय तन्ना भाजपमध्ये जाणार ही अफवा खोटी. राजसाहेब बांधतील ते तोरण आणि ठरवतील ते धोरण, यावर संजय जगदीश तन्ना ठाम. खोपोली शहरातील सामाजिक कार्यात नेहमी सहभागी असलेले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे युवा नेते संजय जगदीश तन्ना हे भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार अशी खोपोलीत सर्वत्र जोरदार चर्चा रंगू लागली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये संजय तन्नाबाबत एक ना अनेक विषयांवर अफवा सुरू असल्याच्या ऐकण्यास मिळत होत्या. त्यामुळे संजय तन्ना यांनी सुरू असलेल्या चुकीच्या चर्चांना पूर्ण विराम देत थेट आपली प्रतिक्रिया दिली आहे. संजय तन्ना हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मार्फत खोपोली प्रभाग क्रमांक 6 मधून येणारी निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक उमेदवार आहेत. खोपोलीच्या जडणघडणीत तन्ना परिवाराचा मोलाचा वाटा आहे, त्यामुळे कोणीही गैरसमज करून घेऊ नये यावर आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी संजय तन्ना, माननीय श्री राजसाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र सैनिक आणि पदाधिकारी. काल खोपोली येथे श्री यशवंत शेठ साबळे यांच्याकडे एक स्थानिक पातळीवरती पुढची आगामी निवडणूक कशी लढायची त्या संदर्भात त्यांनी आपल्याला निरोप दिलेला की तुम्ही इकडे या. तर आपण, कारण का आज आमच्या परिवाराला कौटुंबिक वारसा आहे राजकारणाचा आणि खोपोलीच्या विकासासाठी प्रत्येक वेळी आपण सहकार्य केलेलं आहे आणि त्यात भाग घेतलेला आहे. तर त्या अनुषंगाने इतर फक्त मीच नाही तर अजून समाजातली दुसरी लोकं पण होती जी वेगवेगळ्या पक्षाबरोबर त्यांचे संबंध आहेत, ती लोकं सुद्धा तिकडे होती. तर तिकडे जेव्हा मी गेलो तेव्हा त्यांची जिल्ह्याची मीटिंगसुद्धा होती तिकडे, तर ते मला काही माहीत नव्हतं आणि फोटोमध्ये असं दिसण्यात आलं का मी भाजपमध्ये प्रवेश करतोय की काय. तर असं काही नसताना आमची स्थानिक पातळीवरती खोपोलीसाठी, खोपोलीच्या नवनिर्माणासाठी काय करता येईल त्यासाठी चर्चा होती ती. आणि मी येणाऱ्या ज्या निवडणूक जी आहे त्यात मी रेल्वे इंजिनवरतीच लढणार आहे. सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे जो काही निर्णय घेतील, पक्षश्रेष्ठी जे काही निर्णय घेतील त्या अनुषंगानेच मी येणारी जी निवडणूक आहे ती मी लढणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.